राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. राहुल गांधी यांना देण्यात आलेल्या धमकीच्या निषेधार्थ आज जालन्यात काँग्रेसच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. भाजपच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलन दरम्यान भाजप विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. राहुल गांधी यांना योग्य सुरक्षा देण्यात यावी, त्यांच्या जीवाला काही झाल्यास देश गप्प बसणार नाही, असा इशारा कैलास गोरंट्याल यांनी दिला आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
हे आमचे नेते, विरोधी पक्ष नेते सन्माननीय राहुलजी गांधी ते विदेश दौऱ्यात असताना त्यांनी एक मुलाखत दिली आणि मुलाखत कोणत्या समाजा किंवा धर्माला अपमानवत असं दिलेलं नाही आहे, पण त्यांच्या वक्तृत्वाला भारतीय जनता पार्टीने तोडून मरोडून काही विशिष्ट समाजासमोर ते दाखवलेलं आहे आणि त्यामुळं ते एक मारवा म्हणून आहे, तो आमदार एक खासदार आहे माहीत नाही, मला वाटतं खासदार आहे, आमदार आहे, ते राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी दिलं. त्याच्या निषेधासाठी आम्ही इथं हा मोर्चा आयोजित केला आहे. राहुल गांधी यांना Z+ सुरक्षा दिली पाहिजे आणि राहुल गांधी यांना कोणत्याही प्रकारचा जर हल्ला झाला तर हा देश गप्प बसणार नाही. निश्चितही भारतीय जनता पार्टीने आणि तो मारवा जो याबद्दल काही बोलत असेल त्याचा आम्ही निषेध करतोय.
ग्रामीण अर्थव्यवस्थेची प्रगती आणि ग्रामीण जीवनाच्या सुधारणेसाठी पायाभूत सुविधांचा विकास गरजेचा आहे. म्हणूनच राज्य शासनाने 25-15-12-38 या योजनेअंतर्गत विविध कामांना मंजुरी दिली आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना व मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या अंतर्गत मागील 2 वर्षात 40,000 किलोमीटर लांबीच्या ग्रामीण रस्त्यांना शासनाने मंजुरी दिली आहे. ग्रामीण भागात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात रस्ते विकास योजना राबवली जात आहे. गावांतर्गत रस्ते, गटारे, दहन व दफनभूमीची सुधारणा, जिल्हा परिषदांच्या शाळांचे व अंगणवाड्यांचे नूतनीकरण, ग्रामपंचायत इमारतींचे बांधकाम, अभ्यासिका बांधकाम, सौर व विद्युत ऊर्जेवर आधारित विद्युत रोहित्र व शेतपाणंद रस्ते योजनेतील कामे अशा 37 कामांच्या समावेशामुळे ग्रामीण भागात पायाभूत सुविधांची निर्मिती होऊन ग्रामीण विकासाला चालना मिळत आहे. निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.